आठ नंबरचा झिंगा आहे, कोळंबी झिंगा. हा बघा कसला खतरनाक आहे मित्रांनो. ओ my God मित्रांनो, आपला पहिला टायगर झिंगा आला, बघू शकता तुम्ही. मित्रांनो एक नाही तर तब्बल दोन आहेत. तर हा पण बघू शकता तुम्ही. तर खूप जबरदस्त कॉम्बिनेशन बनलेला आहे, हे बघू शकता. तर बघू शकता फुल अंड्यावरचे आहे आपल्या टायगर झिंगा, फुल अंड्यावर बघू शकता तुम्ही. मित्रांनो सहा नंबरचा झिंगा आलाय, बघू शकता तुम्ही इकडे. हा बघा सहा नंबरचा आभार आहे, बघू शकताय कोळंबी झिंगा आपला. हा बघा मित्रांनो केवढा मोठा आहे बघा. तर मित्रांनो आज परत आपण झिंगा फिशिंग करणार आहोत आणि आपण दोन दिवस झिंगा फिशिंग केले आणि एका झिंगामध्ये आपण एका दिवशी तर पाच झिंगे आणि एका दिवशी आपण आठ झिंगे एकत्र आपण बाराचे तेरा एकूण झिंगे पकडले आहेत. त्यासोबत काही चिलापी मासे पण आहेत आणि शेंगडा मासा पण आहे. तर एवढं आपण फिशिंग केली एकंदरीत आणि व्हिडिओमध्ये खूप मजा आली, त्यासाठी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर मित्रांनो आपण फायनली आलो तर आपल्या थर्माकोलवरती, बघू शकता साईडला थर्माकोल आपल्या आणि आपल्या जाळे बघत बघा आता झिंगाचे आपण जाळे बघणार आहोत. तर झिंग्यासोबत आपण आणखी कोणते मासे बघू शकतो ते पण बघूया आता, ते आपलं जाळे चेक केल्यानंतर समजेलच. तर आता आता आपण जाळे जे आहे ते चेक करूया. तर मित्रांनो आपला पहिला कोळंबी झिंगा आला, तुम्ही बघू शकता इकडे. हा बघा आपला कोळंबी झिंगा आणि हा आपला पहिला कोळंबी झिंगा आहे. आणि हा बघू शकता तुम्ही आपला कोळंबी झिंगा पूर्णपणे बाहेर काढलेला आहे आता. मित्रांनो आपला दुसरा कोळंबी झिंगा आला, बघू शकता तुम्ही इथे. हा बघा दुसरा कोळंबी झिंगा आपला. मित्रांनो समोर एक काय झिंगा बघू शकता तुम्ही. हा बघा आपला कोळंबी झिंगा, तीन नंबरचा कोळंबी झिंगा आपला. हा बघू शकता तुम्ही काढून घेतलेला पूर्णपणे बाहेर. मित्रांनो एक चिलापी मासा आलाय, बघू शकता तुम्ही. हा बघा आपला चिलापी मासा. मित्रांनो हा पण चिलापी मासा काढून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो बघू शकता खूपच लहान मासा लागला आपल्याला. बघा शेंगट मासा, शेंगड मासा ज्याला बोललं जातं तर तो हा मासा आहे बघा. आणि ॲक्च्युली त्याला लागायचं नव्हतं तरी पण हा लागलेला आहे. हा बघा खूपच छोटा आहे मासा, शेंगट मासा. चला तर फेकून देऊया आता. मित्रांनो चार नंबरचा टायगर झिंगा आला, बघू शकता तुम्ही. हा बघा कोळंबी झिंगा आपला चार नंबरचा आहे. हा बघा आपला चार नंबरचा कोळंबी झिंगा. मित्रांनो आणखी एक चिलापी मासा लागला आहे, बघू शकता. हा आपला चिलापी मासा आणखी एक. तर हा बघू शकता आपला मासा.
आणि मित्रांनो बघू शकताय हा बघा आपला पाच नंबरचा कोळंबी झिंगा आहे. हा बघू शकता आपण अशा प्रकारे काढून घेतलेला आहे. मित्रांनो समोर एक मासा आहे. ओ my God, बघू शकता हा केवढा मोठा आपला शेंगट मासा आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा, हा बघा मित्रांनो केवढा मोठा आहे बघा. मित्रांनो हे बघू शकता आपला हा शेंगट मासा अशा प्रकारे आपण काढून घेतलेला आहे. मित्रांनो खाली कोणता मासा आहे तर बघूया आता कोणता आहे तर. ओ my God, बघू शकता मित्रांनो खूपच मोठी चिलापी मासे लागलेली आपल्याकडे, हे बघू शकता मित्रांनो. कमी तुम्ही पाऊण किलो भरला पाहिजे एवढी मोठी आहे आपली चिलापी मासा. मित्रांनो आणखी एक मासा आला बघू शकता, चिलापी मासा आपला तीन नंबरचा, हा बघू शकताय.
Twelve hours later.
तर मित्रांनो आपण परत एकदा आहोत आपल्या थर्माकोल बघू शकता. लास्ट थर्माकोल आपण इथून फर्स्ट टाइम बघण्यास चेक केला होता, तर हा माझा थर्माकोल आहे. आणि आता बघूया जाऊया आपले लास्ट टाइम आपण जे पाच झिंगे तीन चिलाप्या पिच आणि एक शेंगट मासा पकडला होता, तर आज बघूया परत एकदा आपण किती मासे बघू शकतोय. त्यासाठी व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बघा. मित्रांनो खाली काहीतरी पाहूया आता काय आहे खाली. ओ my God मित्रांनो आपला पहिला टायगर झिंगा आला बघू शकता तुम्ही. आणि आपला दुसऱ्या दिवशीचा पहिला टायगर झिंगा आहे. तर तुम्ही बघू शकता आपण पहिला टायगर झिंगा काढून घेतलेला आहे. मित्रांनो आपला सेकंड झिंगा झिंगा आलेला आहे बघू शकता तुम्ही इकडे खाली. हा बघा मित्रांनो एक नाही तर तब्बल दोन आहेत. तर हा पण बघू शकता तुम्ही. तर खूप जबरदस्त कॉम्बिनेशन बनलेला आहे, हे बघू शकता. तर बघू शकता फुल अंड्यावरचे आहे आपले हा टायगर झिंगा फुल अंड्यावर बघू शकता तुम्ही. आणि आपला दोन नंबर झिंगा आहे आणि तीन नंबरचा लगेच काढूया आता त्याला. तर हा आहे तो झिंगा. तर हा आपला तीन नंबर झिंगा बघू शकता तुम्ही. ओ my God मित्रांनो बघू शकता आपला चार नंबरचा झिंगा आलेला आहे कोळंबी झिंगा. हा बघा, तर हा बघा आपला चार नंबरचा कोळंबी झिंगा. मित्रांनो समोर काहीतरी आहे बघूया. ओ my God बघू शकता तुम्ही हा एक आणखी कोळंबी झिंगा आला आपला आणखीन एक. तर हा आपला पाच नंबरचा कोळंबी झिंगा आहे. तर हे बघू शकता तुम्ही इकडे.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आपला पाच नंबर झिंगा आपण काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा मित्रांनो सहा नंबरचा झिंगा आलाय, बघू शकता तुम्ही इकडे. हा बघा सहा नंबरचा आपला कोळंबी झिंगा आहे. तर मित्रांनो आपण काढून घेतला आपला सहा नंबर झिंगा, तुम्ही बघू शकताय. मित्रांनो खाली एक झिंगा बघू शकता आपण, आपला सात नंबरचा आहे, बघू शकताय कोळंबी झिंगा आपला सात नंबरचा. तर हे बघा आपला सात नंबरचा कोळंबी झिंगा. आणि मित्रांनो बघू तुम्ही खाली बघू शकताय आठ नंबरचा झिंगा आहे कोळंबी झिंगा. हा बघा कसला खतरनाक आहे मित्रांनो. हा आहे मित्रांनो ओरिजिनल कोळंबी टायगर झिंगा, टायगर कोळंबी तुम्ही काही पण बोलू शकता याला. तर मित्रांनो हा आपला कोळंबी आठ नंबरचा टायगर झिंगा आहे मित्रांनो, कोळंबी नसून हा टायगर झिंगा आहे आपला, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता आपण थर्माकोलला आलोय ना, आपण एकंदरीत या जाळ्यामधून जे आहे तर एवढे जे टायगर झिंगे पकडलेले आहेत तर जवळपास दोन किलो पर असायला पाहिजे, कमी जास्त पण होऊ शकते. आणि मित्रांनो काल जे आपण एकंदरीत एवढ्या माशा पकडल्या होत्या याच्यामध्ये पाच कोळंबी झिंगे आहेत, तीन चिलाप्या माशा आहेत आणि एक शेंगट मासा आहे. तर एकंदरीत आपण दोन्ही मिळून आपण जवळपास चार ते पाच किलो पण माशा पकडू शकलो. तर त्यामध्ये तीन एक तीन एक किलोच्या दरम्यान जे आपल्या कोळे आपले टायगर झिंगे होणार आहेत. तर मित्रांनो आपल्याला जर आजची फिशिंग आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. आपली आजची फिशिंग आपल्याला कशी वाटते ती खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि झालं तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया अशा दुसऱ्या धमाकेदार व्हिडिओ, तो पण स्वतःची काळजी घ्या.